तर नाफेड आणि N C C F चा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघड झालेला आहे. मे महिना संपत आलाय तरी सुद्धा नाफेड आणि N C C F कडून कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली नाहीये. एकीकडे कांद्याच्या भावात घसरण होतीये तर दुसरीकडे अवकाळी आणि ढगाळ वातावरणामुळे कांदा खराब होतोय, त्यामुळे शेतकरी पुरता हवालदिल झालाय. यंदा नाफेड आणि N C C F कडून तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. अठ्ठावीस एप्रिलला निविदा प्रक्रिया संपून सुद्धा अजूनही कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली नाहीये. तर आपण पाहतोय कांदा उत्पादक पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं कळतंय. कांदा उत्पादकांचा कांदा त्यांच्या घरी तसाच पडू नये, कारण की नाफेड कडून N C C F कडून अजूनही खरेदी केली जात नाहीये. एकीकडे अवकाळी आहे त्यामुळे या पिकांना तडाखा बसतोय, तर दुसरीकडे मात्र अजून सुद्धा ही खरेदी सरकारकडून केली जात नाहीये. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहूयात त्यांच्या काय भावना आहेत.
नाफेड किंवा N C C F कडून कांद्याची खरेदी सुरू करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसतो आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहे.
एकीकडं अवकाळी पाऊस, बेमोसमी पाऊस, त्याच्यातून शेतकऱ्यांचं कांद्याचं नुकसान होतंय आणि अशा वेळी अगदी एप्रिल महिन्यापासूनच ही कांद्याची खरेदी होणं खऱ्या अर्थानं आवश्यक होतं, परंतु दुर्दैवाने अजूनही नाफेडचा जो कांदा खरेदी कुठल्या प्रकारे सुरू झाली नाही. ही अति तातडीने नाफेडची कांदा खरेदी सुरू होणं गरजेचं आहे. आज जर बघाल तर शेतकऱ्यांचा कांदा अवघा पाच सहा रुपये, आठ नऊ रुपये इतका प्रति किलो दराने खरेदी होतोय आणि आज शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च हा वीस रुपयापेक्षा अधिक आहे. तर किमान तीन हजार रुपये क्विंटल किंवा तीस रुपये किलो हा दर शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. सरकारने पुढाकार घेऊन हे न हे करणं गरजेचं आहे.
कांदा जेवढा शेतकऱ्यांनी काढला साधारण तीस पंचवीस तीस टक्के फक्त साठवणूक झाली, बाकी साठ टक्के कांदा अजून बाहेरच होता शेतामध्ये. त्याच्यात बा मार्केटला जर कांदा काढून नेला शेतकऱ्यांनी तर हे नाफेडची खरेदी बंद असल्यामुळं हे जे सहाशे सातशे रुपयेच व्यापारी लोक कांदा घेतात, शेतकऱ्याची पिळवणूक आहे ही, शेतकऱ्याला काही भाव देत नाही, काही नाही.
मी सुद्धा कांदा विकला आता सोय नसल्यामुळं चारशे साडेचारशे आणि खूप खराब होऊन गेला. आता काल सुद्धा आमच्या गावाला अर्धा तास पाऊस झाला, फुल पाणी झालं, अशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळं अवघड आहे. नाफेड नाफेड उतारणार उतारलंच नाही अजून.
कॅमेरामॅन प्रवीण काळ बांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.